तरी ज्या वेळेला हे रिअलायझेशन येतं की आपला आहार कुठेतरी जातोय किंवा आपण लठ्ठतेकडे, ओबेसिटीकडे जातो आहोत, तर हे चेक करण्याचे नंबर एक तर पॅरामीटर्स काय असले पाहिजे, कसं ते चेक केलं पाहिजे? जसं आपण बघतोय की रील्सचं एवढं पीक आलेलं आहे की याच्यातलं किती खरं आहे, किती खोटं आहे हे चेक केलं जात नाही किंवा ते चेक करण्याच्या पलीकडेही गेलेलं आहे. तर नक्की याची मानांकन कशी ठरवावी हा एक भाग. आणि आत्ता ज्या पद्धतीच्या सर्जरी निघालेल्या आहेत, ह्या सर्जरी खरंच या लठ्ठपणामध्ये उपयोगी ठरू शकतात का, किंवा त्या सर्जरीसाठी नक्की कोण गेलं पाहिजे? कारण जसं जर भारतीयांमध्ये ऑलरेडीच फॅट जास्त आहे तर is it a natural की ते डायजेस्ट करण्यासाठी म्हणून काही गोष्टी केल्या पाहिजे, आणि सर्जरीसाठी आपण जावं हे नक्की पेशंट्सनी कसं ठरवावं?
ह्याच्यामध्ये पहिला जो तुमचा प्रश्न आहे की कोणत्या पॅरामीटर्सने आपण सांगतो की आम्ही लठ्ठ आहे की नाही, तर पहिलं तुम्ही तुमचा BMI check करा, जो 18 ते 25च्या मध्ये पाहिजे. 2, तुम्ही तुमचा पोटाचा घेर बघा किती आहे, जो बायकांमध्ये 80 सेंटीमीटर आणि पुरुषांमध्ये 90 सेंटीमीटरच्या खाली पाहिजे. 3, जर तुम्हाला स्वतःमध्ये असं दिसलं की मी खाण्यापिण्याच्या काही गोष्टी बदलतीये, मी माझ्याकडनं प्रयत्न करते की कमी कॅलरीचं खाते पण तरीसुद्धा माझं वजन जात नाही आहे, किंवा मी लठ्ठ कॅटेगरीमध्ये राहते, मला दम लागतोय, मला थकवा येतोय, मला सहन होत नाही आहेत अनेक गोष्टी, फिजिकल इनॅबिलिटी आहे की चालणं शक्य होत नाही किंवा अचानक गुडघे दुखायला लागले नाही त्या वयामध्ये, ह्या ज्या गोष्टी आपल्याला दिसायला लागतात त्या त्या वेळेला समजायचं की हे मेटाबॉलिझम कुठेतरी बिघडलं आहे आणि आपण योग्य एक्सपर्टकडनं, योग्य स्पेशलिस्टकडनं ट्रीटमेंट घेतली पाहिजे. सिम्पल गोष्ट सांगते तुम्हाला, ॲडल्ट म्हणजे जे प्रौढ लोक आहेत वय वर्ष 18च्या पुढे, त्यांच्यासाठी अतिशय सोपं गणित आहे की तुमची उंची इन सेंटीमीटर, तशी माझी उंची सेंटीमीटरमधली 150 आहे, -100, 50 राहतात, हे माझं गुड वेट आहे. तुमची जर उंची 160 असेल सेंटीमीटरमध्ये, -100 करा, तुमचं 60 किलोच्या आसपास वजन पाहिजे आणि 10% प्लस आणि 10% मायनस हे तुमची बॉडी नीट झेलू शकते. हा विषय झाला कुठला की कसं ओळखायचं आणि पॅरामीटर्स.
कसं ओळखायचं?